आपण मागच्या भागात पाहिलं, प्रीतीला झोप लागली आणि सुयश भूतकाळात हरवला. तू माझा फ्रेंड होशील का? अकरा वर्षाच्या एका गोंडस मुलीने तिच्यासमोर हाताने बॉल उडवत असलेल्या आठ नऊ वर्षाच्या मुलाला विचारले. तू पण माझी तक्रार करशील पप्पांकडे? त्याने निरागसपणे विचारले. नाही, फ्रेंड कधी तक्रार करतात का? ती मुलगी त्याच्या जवळ येऊन म्हणाली. हं, ठीक आहे, पण तुझ्यामुळे मला मार पडला तर मी तुझ्याशी मैत्री तोडेन, तो म्हणाला. मुलीने हात पुढे केला. फ्रेंड फ्रेंड, मुलाने हात मिळवला. दोघेही आता बॉलशी खेळू लागले होते. त्यांच्यापासून दूर बसून त्यांचे दोघांचे वडील चहा पित होते आणि वर्षांपासून थांबलेल्या गप्पा मारत बसले होते. या मुलांनो, तुमचा मँगो शेक तयार आहे. आजीने दोघांना बोलावून त्यांच्याकडे शेक दिला. त्यांनी त्यांना झुल्याजवळ बसवले होते. सुयशने भुवया वर करून वडिलांकडे पाहिले आणि मग शेकचा ग्लास उचलला. आजीचे मन भरून आले होते. सुयश जेव्हा जेव्हा शिवप्रताप चव्हाण यांच्याकडे दुरून आशाळभूत नजरेने पाहत असे तेव्हा त्यांना असे वाटायचे की त्यांचे हृदय कोणीतरी मुठीत जखडत आहे. वडिलांच्या प्रेमासाठी आसुसलेले ते मूल, त्याची काय चूक? त्याला जन्म देताच त्याची आई हे जग सोडून गेली. पण शिवप्रताप यांनी पत्नीच्या मृत्यूसाठी जबाबदार मानून त्याच्याकडे कधीही प्रेमाने पाहिले नाही. उलट त्याला मनहूस मानून दुसरं लग्न केलं होतं आणि त्याला आजीकडे सोडून दुसरी पत्नी नमितासोबत शहरात राहू लागले होते. नमितापासून त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. कधी कधी ते इथे यायचे आणि काही तास किंवा एक दोन दिवस घालून निघून जायचे. आणि या काळात सुयशची कुठलीही तक्रार आली तर खरं काय आहे ते जाणून न घेताच ते त्याच्यावर हात उचलायचे. त्यामुळे तो हट्टी आणि स्वार्थी बनत चालला होता. विचार बाजूला सारून आजी त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवू लागली. प्रीती त्यांच्याकडे खूप आशेने पाहत होती. जेव्हापासून तिची आई देवाघरी गेली होती तेव्हापासून प्रीती तिला खूप मिस करत होती. पण ती कोणाला काही बोलत नसे. फक्त तिचे पप्पा तिचे जग होते. आता शहरातून ते इथे आले होते. पप्पा म्हणाले होते की इथे आपले बरेच लोक आहेत, पण ते सगळेच परके निघाले. प्रीतीबद्दल त्यांना काही भावनाच नव्हत्या. तिला थोडंही चांगलं वाटत नव्हतं. आजीने तिला तिच्याकडे असे बघताना पाहिले तेव्हा त्यांनी तिलाही जवळ घेतलं आणि खूप दिवसांनी प्रीतीला आईच्या प्रेमाची ऊब जाणवली. आज राघवेंद्र त्याच्या बालपणीचा मित्र आल्याची बातमी ऐकून त्याला भेटायला आले होते. नाहीतर खूप वर्षांपासून त्यांचे भेटणेच झाले नव्हते. सर्वांची नाराजी सहन करून त्यांनी रोशनीशी स्वखुशीने लग्न केलं होतं. त्याचे बक्षीस म्हणून त्यांना सर्वांपासून दूर राहावे लागले होते. पण रोशनीचे प्रेम, निष्ठा, सौंदर्य आणि मोहकता यामुळे त्यांना कधीही त्यांच्या निर्णयाचा पश्चाताप झाला नाही. मग प्रीती त्यांच्या आयुष्यात आल्यावर त्यांचा संसार उजळून निघाला. आता प्रीती दहा वर्षांची होती. रोशनी किचनमध्ये घसरली आणि स्लॅबवर डोकं आपटलं. नाजूक ठिकाणी मार लागल्यामुळे ती जागीच मरण पावली. आणि काही दिवसांनी ते आई नसलेल्या त्या मुलीला आपल्या लोकांमध्ये परत घेऊन आले. पण इथे कोणाच्याही नजरेत प्रीतीबद्दल प्रेम नव्हते, म्हणून ते वेगळे राहू लागले. प्रीती पुन्हा एकटी पडली. तसे तर नातेवाईक भेटायचे, पण त्यांनी मन त्यांची मनं कधी जुळली नाही. आता प्रीती आणि सुयश एकत्र वेळ घालवू लागले होते. सुयश जो पूर्वी तिच्यापासून तुटक तुटक असायचा, तो आता तिच्याबरोबर चांगला मिसळला होता. त्याची जिद्दही आता कमी झाली होती. मुलांची मने तसेही आरशासारखी स्वच्छ असतात, जो प्रेमाने आणखी उजळ होतात. आजी आणि राघवेंद्र त्या दोघांना एकत्र हसताना आणि खेळताना पाहून खूप खुश होते. आता दोघेही एकत्र शाळेत यायचे. तसे तर प्रीती त्याच्यापेक्षा अडीच वर्षांनी मोठी होती, पण तिच्या आईनंतर तिचे एक वर्ष खराब झाले होते. त्यामुळे दोघांमध्ये फक्त एका वर्गाचा फरक होता. हा हा म्हणता दिवस निघून गेले. प्रीती दहावीत तर सुयश नववीत होता. प्रीती तिच्या वर्गातील मुलींसोबत बॅडमिंटन खेळत होती. दुसरीकडे सुयशही त्याच्या फ्रेंडसोबत बोलत होता. बारावीची दोन मुलंही तिथे उभी होती. यार, मला ही मुलगी खूप आवडते. कोणती? प्रीती, जिने कधीही कोणत्या मुलाला घास टाकला नाही, त्या घोटू सुयश शिवाय. सोडते, तू सांग, तुला ती आवडत असेल तर जा तिच्याशी बोल. मी बोलतो तिला तुझी गर्लफ्रेंड बनायला. यार, तिच्याकडे बघूनच माझ्या तोंडाला पाणी येतं. बाकी काही नाही तर मी तिला किस तर करेल. सुयशने त्याच्या तोंडावर एक ठोसा मारला. बाकीचे शब्द त्याच्या तोंडातच राहिले. दोघेही गोंधळले होते. तसे तर तो मुलगा सुयशपेक्षा वयाने मोठा असला तरी सुयशच्या रागाने त्याची हालत खराब होती. मुश्किलतेने प्रीतीने सुयशला थांबवले होते. शाळेतून सुयशच्या घरी तक्रार पोचली होती आणि त्या दिवशी योगायोगाने शिवप्रताप घरी आलेले होते. बऱ्याच दिवसांनी घरी आल्यावर त्यांनी त्याला चांगलेच झापले होते. पण यावेळी त्याने ना माफी मागितली ना कारण सांगितले. प्रीतीला सुद्धा आज त्याच्याबद्दल काही स्पष्टीकरण देता आले नाही. अन्यथा ते दोघे एकत्र आल्यापासून ती नेहमीच त्याला शिवप्रतापपासून वाचवत असे. पण खरे कारण काय त्याने प्रीतीलाही सांगितले नव्हते. शिवप्रताप त्याच दिवशी परत गेले. सुयश, खूप त्रास होतोय का? ती त्याच्या जवळ आली होती. नाही, काही नाही, मी ठीक आहे. सुयश उठून बसला. तू विनाकारण किंवा छोट्याशा गोष्टींवरून भांडू शकत नाहीस. सुयश, सांग काय झालंय आणि काकांना का नाही सांगितलंस? इतकी जखम झाली आहे आणि खूप दुखतही असेल हो ना? ती रडवेली झाली होती. नाही, काही नाही झाले, मी ठीक आहे. सुयश उठून बसला होता. मला असाच राग आला होता. त्याने पुन्हा विषय टाळायचा प्रयत्न केला. मला सांगतोस का जाऊ मी? काय धमक्या देत असतेस? होती यार मुलांची गोष्ट, आता बास की. त्याच्या बोलण्यावर पाय आपटत प्रीती रागाने निघून गेली. पण आजीपासून तो लपवू शकला नाही आणि आजीला अभिमान वाटला की एका मुलीचा सन्मान त्याच्यासाठी किती मौल्यवान आहे. तो एक चांगला मित्र होता. दिवसेंदिवस सुयशच्या मनाने प्रीतीला फ्रेंडपेक्षा जास्त दर्जा दिला होता. पण प्रीतीसाठी तो अजूनही छोटा सुयशच होता. ती त्याला नेहमी तिच्यापेक्षा छोटा आहे असेच ट्रीट करत होती.
गरिमा, काय बोलतेस? इतक्या लवकर लग्न का? तिचे लग्न ठरले आहे हे ऐकून ती गोंधळून बोलली. लग्न तर करायचंच आहे ना, मग लवकर काय आणि उशिरा काय? करायच्या तर भाकरीच आहेत. आई म्हणाली लग्न लवकर होईल तेवढं ॲडजस्टमेंट करायला त्रास होणार नाही. त्या पाच जणी बोलण्यात मग्न होत्या आणि विषय होता गरिमाच्या लग्नाचा. तसेही त्या सर्वांमध्ये ती सर्वात मोठी होती. तिने शिक्षण थोडा उशिरा सुरू केले होते. झाडामागे अभ्यास करणारा सुयश आता सर्व काही सोडून फक्त त्यांचंच बोलणं ऐकत होता. तो अकरावीत होता आणि त्या सगळ्या बारावीत होत्या. बरं हे तर सांग, तुला कसला मुलगा हवाय? मिनलने विचारले. हे बघ यार, मी जशी आहे तसा तो माझ्यासोबत विचित्र वाटू नये. खूप देखणा असण्याची गरज नाही, पण मनानं चांगला असला पाहिजे आणि मला समजून घेणारा पाहिजे, गरिमाने उत्तर दिले. यार, माझा तर राजकुमार असला पाहिजे, कविता म्हणाली. हळूहळू सगळे बोलू लागले आणि त्यांच्या स्वप्नातील राजकुमाराबद्दल सांगू लागल्या. प्रीती, तू पण काहीतरी बोल. मी मी काय बोलू? सुयश प्रीतीच्या आवाजाकडे जास्त लक्ष देतो. तुला कसला मुलगा पाहिजे की तुझ्यासाठी सुयशच ठीक आहे? श्वेताने हसत विचारले. काय बोलतेस तू? काहीही. सुयश माझा मित्र आहे. तो माझ्यापेक्षा अडीच वर्षांनी लहान आहे. तू त्या त्याच्याबद्दल असा कसा असा विचार कसा करू शकतेस? ती अस्वस्थ झाली आणि तिचे बोलणे ऐकून सुयश नाराज झाला. ओके ओके, ती गंमत करत होती यार. तू सांग, तुझा खास कसा असला पाहिजे? कविताने मुद्दा बाजूला सारत विचारले. मी कधीच विचार केला नाही, पण तो कोणीही असला तरी त्याने माझ्यावर खूप प्रेम केले पाहिजे, मला समजून घेतले पाहिजे, स्ट्रॉंग हवा, त्याच्या मजबूत हातांमध्ये मला सुरक्षित वाटावं, फक्त माझाच असावा, मला अफेअर्स करणारा प्ले बॉय नकोय, ती विचार करत म्हणाली. सुयश मंद हसला आणि गुपचूप तिथून निघून गेला. त्याची तर सकाळ संध्याकाळ प्रीतीपासूनच होत होती. प्रीतीला अनेक मैत्रिणी होत्या, पण त्याच्यासाठी सर्व काही प्रीतीच होती. आजी व्यतिरिक्त कुणी असेल तर फक्त प्रीती. दुसऱ्या दिवशी त्याने जिम जॉईन केली होती आणि काही आठवड्यांतच ते दिव ते दिसूही लागले होते. प्रीतीच्या आवडीनुसार त्याला बनायचे होते, अन्यथा त्याच्यापेक्षा जास्त प्रेम कुणीही तिच्यावर करू शकत नाही. आता या दोघांनी तारुण्याच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवले असतानाच तिच्या आणि सुयशच्या नात्याबद्दलच्या काही अफवा तिच्या कानावर पडू लागल्या. तिच्या दोन्ही काकू, ज्यांच्यासाठी राघवेंद्रचं गावी येणं जमिनीचा हिस्सा गमावल्यासारखं होतं, प्रीतीला त्या पसंत करत नव्हत्या. त्या रोशनीबद्दल काहीच बोलू शकत नव्हत्या. पण आता प्रीती त्यांच्या निशाण्यावर होती आणि तिच्यावर खोटे आरोप करून तिची बदनामी करण्यातच त्यांना आनंद मिळत होता. या सगळ्या गोष्टी बिचाऱ्या प्रीतीला समजू शकल्या नाहीत. तिला सुयश आणि तिच्या नात्याबद्दल ऐकलेल्या गोष्टींमुळे खूप वाईट वाटत होते. तिच्यासाठी सुयश तिच्यापेक्षा छोटा होता आणि त्याला मित्रापेक्षा जास्त दर्जा देण्याचा विचार ती कधीच करू शकत नव्हती. अशा गोष्टींनी तिचे मन दुखावले. आता पुन्हा कोणी काही बोलू नये म्हणून ती सुयशपासून दूर राहू लागली होती. भाग तीनमध्ये वाचा कॉलेज पूर्ण केल्यानंतर यशने यू पी एस सीची तयारी सुरू केली आणि प्रीतीच्या वडिलांनी प्रीतीसाठी स्थळ शोधण्यास सुरुवात केली. एके दिवशी सुयशच्या प्रेमापासून अंजान प्रीती सुयशला भेटायला गेली. त्या दिवशी सुगंधी ओल्या वातावरणात सुयशने त्याचे प्रेम कसे व्यक्त केले? प्रीतीने त्याचे प्रेम कबूल केले होते का? धन्यवाद.